त्रिसरण चौकात मालवाहूच्या धडकेत 24 वर्षीय युवती ठार. बुलढाणा शहरातील त्रिसरण चौकात मालवाहूने पाठीमागून धडक दिल्याने 24 वर्षीय युवती ठार झाल्याची घटना काल दिनांक 10 फेब्रुवारी रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास घडली. चिखली रोडवरील चांडक लेआउट येथील रहिवासी स्नेहल चौधरी, वय वर्ष 24, घराकडे जात असताना गतिरोधक दिसल्याने गाडीचा वेग कमी केला, परंतु पाठीमागून येणाऱ्या वेगवान मालवाहू वाहनाची तिला धडक बसली. या जोरदार धडकेमुळे स्नेहलचा मृत्यू झाला. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून मालवाहू चालक संदीप बाहेकर, राहणार किन्होळा, याला ताब्यात घेतले आहे.